CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
समृद्धी महामार्गावरून अवैध रेती वाहतुकीवर महसूल विभागाची धडक कारवाई. दोन वाहनांवर पोलीस कारवाई. अवैध रेती तस्करांचे धाबे दणाणले. लोणार मौजे तालुका लोणार येथून समृद्धी महामार्गावरून बॅरिगेट्स तोडून चोर मार्गाने मौजे धानोरा येथे अवैध रेती वाहतूक करत असलेले तीन टिप्पर पकडण्यात आले. प्रत्येकी दोन ब्रास प्रमाणे एकूण सहा ब्रास रेती वाहतूक होत होती. ही कारवाई महसूल विभाग लोणार आणि पोलीस विभाग मेहकर यांच्या संयुक्त प्रयत्नातून करण्यात आली. ही धडक कारवाई तहसीलदार भूषण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यामध्ये निवासी नायब तहसीलदार RM Dole, नायब तहसीलदार मयूर इप्पर, मंडळ अधिकारी JM Yeul, PR Doiphode, Sudhir Hanwate, DS Salve, ग्राम महसूल अधिकारी मंदार तनपुरे, मोहम्मद परसुवाले, गोपनीय विभाग पोलीस आणि महसूल सहाय्यक भगवान मुसळे हे अधिकारी उपस्थित होते. सदर वाहनांवर फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात आली असून पुढील दंडात्मक कारवाईसाठी टिप्पर वाहने तहसील कार्यालयात अडकवून ठेवण्यात आली आहेत. या कारवाईमुळे अवैध रेती तस्करांमध्ये खळबळ उडाली असून महसूल विभागाच्या या ठोस पावलाचे परिसरात कौतुक होत आहे. रात्रीचा फायदा, पण तहसीलदारांची दबंग कारवाई. अवैध रेती तस्करांनी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत समृद्धी महामार्गावरील बॅरिकेड्स तोडून चोर मार्गाने रेती वाहतूक करण्याचा प्रयत्न केला. मात्र तहसीलदार भूषण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभागाने यावेळी सहजगता दाखवत धडक कारवाई केली. अधिकाऱ्यांच्या तत्परतेमुळे अवैध रेती वाहतूक रोखण्यात यश मिळाले असून हे वाहन तहसील कार्यालयात अडकवले गेले आहे. ही कारवाई परिसरातील इतर रेती तस्करांसाठी धडा ठरली आहे.